नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 25 सामाजिक आरोग्य या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 25 सामाजिक आरोग्य या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. 1. निरामयतेमुळे आपल्यातील टिंबटिंब भावना वाढते. उत्तर, निरामयतेमुळे आपल्यातील मित्रत्वाची भावना वाढते. 2. तंबाखू सतत पोटात जात राहिल्याने टिंबटिंब कर्करोग होऊ शकतो. उत्तर, तंबाखू सतत पोटात जात राहिल्याने अन्ननलिकेचा कर्करोग होऊ शकतो. 3. अति टिंबटिंबमुळे यकृताचे, आतड्याचे तसेच मूत्राशयाचे रोग होतात. उत्तर, अति मद्यपानामुळे यकृताचे, आतड्याचे तसेच मूत्राशयाचे रोग होतात. 4. देशाची प्रगती आणि विकास यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे टिंबटिंब. उत्तर, देशाची प्रगती आणि विकास यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे त्या देशातील लोक. 5. व्यक्तिगत आरोग्य व सवयीतून आपल्याला समाजाचे टिंबटिंब व सार्वजनिक टिंबटिंब प्राप्त करता येते. उत्तर, व्यक्तिगत आरोग्य व सवयीतून आपल्याला समाजाचे आरोग्य व सार्वजनिक स्वच्छता प्राप्त करता येते. प्रश्न क्रमांक 2, वाक्य चूक की बरोबर ते लिहा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. 1. प्रदूषण, अस्वच्छता, साथीचे आजार, व्यसनाधीनता, कीटक दंशापासून होणारे आजार सामाजिक आरोग्य चांगले बनवतात. उत्तर, हे वाक्य चुकीचे आहे. प्रदूषण, अस्वच्छता, साथीचे आजार, व्यसनाधीनता, कीटक दंशापासून होणारे आजार सामाजिक आरोग्य चांगले बनवत नाहीत. 2. सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यास कायद्याने मनाई केली आहे. उत्तर, हे वाक्य बरोबर आहे.
3. पोषक आहार, वैयक्तिक स्वच्छता, व्यायाम आणि छंदाची जोपासना यातून उत्तम आरोग्य मिळते. हे वाक्य बरोबर आहे. 2. आपले आरोग्य उत्तम प्रकारे सांभाळून निरामय आयुष्य जगता येत नाही. उत्तर, हे वाक्य चुकीचे आहे. आपले आरोग्य उत्तम प्रकारे सांभाळून निरामय आयुष्य जगता येते. प्रश्न क्रमांक 3. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. तंबाखूचे सेवन आरोग्याला घातक आहे. उत्तर, तंबाखूमुळे तोंडामध्ये व्रण पडतात, तोंडाचा कर्करोग होतो. तंबाखू सतत पोटात गेल्यावर पोटाच्या तक्रारी सुरू होतात व परिणामी अन्ननलिकेचा कर्करोग होतो. अशी व्यक्ती बरी होईल याची खात्री नसते. 2. सामाजिक आरोग्य महत्त्वाचे असते. उत्तर, देशाची प्रगती आणि विकास यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे त्या देशातील लोक. समाजातील सर्व लोकांचे आरोग्य चांगले असेल तर सर्वच क्षेत्रात प्रगती साधता येते. म्हणून सामाजिक आरोग्य महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक 4. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. उत्तम आरोग्य कसे मिळवता येते? उत्तर, कोणाचाही द्वेष आणि मत्सर न करणे, आनंदी व उत्साही राहणे, शरीर तंदुरुस्त ठेवणे, कोणतेही व्यसन लागू न देणे, उदाहरणार्थ मद्यपान, तंबाखू सेवन इत्यादी. या सर्व गोष्टींमुळे आपले आरोग्य उत्तम राहते. 2. सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक कोणते? उत्तर, प्रदूषण, अस्वच्छता, साथीचे आजार, व्यसनाधीनता, कीटक दंशापासून होणारे आजार हे सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक आहेत. स्वच्छतेच्या सवयींबाबत निष्काळजीपणा, वाटेत थुंकणे, पाण्यामध्ये घाण टाकणे, साथीचे रोग, कीटक दंश, पाण्याची डबकी साठणे, उघड्यावरचे खाणे, अन्नातून विषबाधा होणे या सर्व गोष्टींमुळे सामाजिक आरोग्य धोक्यात येते. 3. तंबाखू खाण्याचे घातक परिणाम कोणते? उत्तर, तोंडामध्ये हळूहळू व्रण पडतात, व्रणाच्या मोठमोठ्या जखमा होतात, काही दिवसांनी गाठी होतात, तंबाखू पोटात गेल्यावर पोटाच्या निरनिराळ्या तक्रारी सुरू होतात. तंबाखू सतत पोटात जात राहिल्याने अन्ननलिकेचा कर्करोग होऊ शकतो. दवाखाना व औषधोपचार सुरू होतात. तोंडातील जखमा भरून आल्या नाहीत तर गंभीर त्रास होतो व शेवटी तोंडाचा कर्करोग होऊ शकतो. कर्करोग म्हणजे कॅन्सर. कर्करोग झालेल्या व्यक्तीला औषधोपचाराचाही त्रास होऊ शकतो. एवढे होऊनही कर्करोग बरा होतोच असे नाही. ती व्यक्ती बरी होईल किंवा नाही याची खात्री नसते. 4. मद्यपानाचे घातक परिणाम कोणते? उत्तर, मद्यपानामुळे गुंगी येते व मेंदूवरील नियंत्रण सुटते. तसेच इच्छेनुसार हालचाली घडत नाहीत. अतिमद्यपानामुळे यकृताचे, आतड्याचे तसेच मूत्राशयाचे रोग होतात. तंबाखूचे सेवन व मद्यपान करणे या दोन्हीही वाईट सवयी आहेत. यांसारख्या घातक सवयींपासून आपण नेहमी दूर राहावे. स्वतःच्या आरोग्याबाबत निष्काळजी असू नये. आपल्यामुळे आपले कुटुंबही उद्ध्वस्त होते याची जाणीव असावी. मद्यपान तसेच तंबाखू सेवनामुळे त्या व्यक्तीची अवस्था दयनीय होतेच, पण त्याचबरोबर घरातील इतरांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. औषध पाणी करण्यासाठी वारेमाप पैसा खर्च होतो, वेळ वाया जातो, श्रम होतात. कुटुंबात आरोग्य आणि आनंद उरत नाही व कुटुंबाची वाताहत होते. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या सवयी सामाजिक आरोग्याला घातक आहेत त्यावर अशी खूण करा. उत्तर, जुने झालेले टायर जाळणे ही सवय सामाजिक आरोग्याला घातक आहे, कारण जुने झालेले टायर जाळल्यामुळे धूर होतो म्हणजे प्रदूषण घडते, ते आरोग्याला घातक आहे. 2. रस्त्यावर कुठेही थुंकणे ही सवय सामाजिक आरोग्याला घातक आहे. उत्तर, थुंकण्यामुळे रोगजंतू, सूक्ष्मजीव पसरले जातात, त्यातून रोगाचा प्रसार होण्याची शक्यता असते. 3. सार्वजनिक स्वच्छतागृहांचा वापर करणे ही सवय सामाजिक आरोग्यास घातक आहे, कारण सार्वजनिक स्वच्छतागृहांचा वापर केला व तिथे पाण्याची सोय नसेल किंवा पाणी आहे पण टाकलेले नसेल तर सूक्ष्म जंतूंचा प्रसार होईल व इन्फेक्शन होईल. 4. पाळीव प्राण्यांची योग्य देखभाल करणे सामाजिक आरोग्यास ही सवय उत्तम आहे, चांगली आहे.
5. संसर्गजन्य आजार झाल्यास तो पसरू नये यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याचे पालन करणे. ही सवय सामाजिक आरोग्यास चांगली आहे, उत्तम आहे. 6. नाश्ता व जेवण्यापूर्वी हात धुणे. उत्तर, ही सवय सामाजिक आरोग्यास चांगली आहे. 7. घरातील कचरा रस्त्यावर टाकणे. ही सवय सामाजिक आरोग्यास घातक आहे, कारण घरातील कचरा रस्त्यावर टाकणे हे चुकीचे आहे. कचरा टाकून हवेत दुर्गंधी पसरेल, आजार पसरतील, रस्ता अस्वच्छ होईल. प्रश्न क्रमांक 6. खालील घटकांपासून होणारे रोग व प्रतिबंधक उपाय यांचा तक्ता तयार करा. दूषित पाणी. दूषित पाण्यामुळे होणारे रोग कॉलरा, पटकी, कावीळ. दूषित पाण्यावरती प्रतिबंधक उपाय स्वच्छ पाणी पुरवठा, पाणी उकळून घेणे. 2. कुपोषण. कुपोषणामुळे होणारे आजार, बालमृत्यूच्या प्रमाणात वाढ, न्यूमोनिया, क्षय. प्रतिबंधक उपाय सकस आहार घेणे, प्रथिने खाण्यात वाढवणे. 3. प्रदूषण. प्रदूषणामुळे होणारे आजार, पर्यावरणाला धोका, हृदयविकार. प्रतिबंधक उपाय पर्यावरणाचे रक्षण करावे, वाहनांची नियमित तपासणी केली पाहिजे. 4. अज्ञान व अंधश्रद्धा यामुळे होणाऱ्या समस्या, शोषण, हुंडाबळी, फसवणूक, चुकीच्या समजुतीच्या खाण्यामुळे कोणतेही आजार होऊ शकतात. उदाहरणार्थ प्रसाद म्हणून देणे. प्रतिबंधक उपाय विज्ञानावर निष्ठा असावी, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 5. व्यसनाधीनता. व्यसनाधीनतेमुळे होणारे आजार, कौटुंबिक अस्वास्थ्य, कॅन्सर. प्रतिबंधात्मक उपाय व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, व्यसनमुक्ती केंद्रात दाखल झाले पाहिजे, काउन्सेलिंग केले पाहिजे. करून पहा. प्रश्न, आपल्यापैकी अनेकांना पुढे नमूद केलेल्या सवयींपैकी काही सवयी असतात. त्या सवयींचे चांगल्या, वाईट व निरुपयोगी अशा 3 गटात वर्गीकरण करा. 1. आपण कोठे जात आहोत व परत केव्हा येणार आहोत हे घरी सांगून बाहेर जाणे, ही सवय चांगली आहे. 2. वेणी, रिबीन आणि मोबाईलशी सतत खेळणे, ही सवय निरुपयोगी आहे. 3. नेहमी खरे बोलणे, ही सवय चांगली आहे.
3. नखे कुरतडणे ही सवय वाईट आहे. 5. वेळापत्रकानुसार शाळेचे दप्तर आदल्या दिवशी रात्रीच भरून ठेवणे ही चांगली सवय आहे. 6. छत्री, रेनकोट, पेन्सिल, पेन घरी किंवा शाळेत वारंवार विसरणे ही वाईट सवय आहे. 7. टीव्ही पाहण्याची वेळ ठरवणे आणि तेवढाच वेळ टीव्ही पाहणे ही चांगली सवय आहे. जरा डोके चालवा. प्रश्न, समजा तुम्ही तुमच्या जीवनाचे ध्येय ठरवले आहे. उदाहरणार्थ फुटबॉलपटू, डॉक्टर किंवा लेखक व्हायचे आहे. ते ध्येय गाठण्यासाठी तुम्ही स्वतःला कोणत्या वाईट सवयींपासून दूर ठेवाल? उत्तर, फुटबॉलपटू, डॉक्टर किंवा लेखक व्हायचे आहे असे ध्येय गाठण्यासाठी तंबाखू सेवन, मद्यपान करणे या वाईट गोष्टी आम्ही टाळू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 25 सामाजिक आरोग्य या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा सामाजिक आरोग्य या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.